आषाढी वारीच्या निमित्ताने मराठी चित्रपटाचे व हिंदी चित्रपटाचे पार्श्वगायक स्वरूप भाळवणकर यांचे विठ्ठल नामाचा हे गीत प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे या संदर्भात माहिती देण्यासाठी आणि गाण्याचे लोकार्पण करण्यासाठी पत्रकार परिषदेचे आयोजन श्रमिक पत्रकार पत्रकार संघ भवन येथे करण्यात आले नमस्कार मी मेघराज राजे भोसले अध्यक्षातील भारतीय मराठी मित्रो आज आमचे मित्र ज्येष्ठ संगीतकार गायक स्वरूपजी बाळवणकर यांच्या विठ्ठल नामात या अभंगाचा प्रकाशनाचं पुण्यामध्ये झालं लोकार्पण झालं निश्चितच आपण पाहिलं त्यांनी हिंदी मराठीमध्ये अतिशय मोठी मोठी गाणी गायलेली आहेत आज त्यांच्या माध्यमातून एक चांगलं आध्यात्मिक अभंग आणि वारीचं जो आता वातावरण चालू आहे आजच वारीला प्रारंभ आहे या माध्यमातून दरवर्षी ते विठ्ठलावर एक अभंग सादर करणार आहेत आणि आमचे मित्र सुभाष परदेशी यांच्या सुमित कॅथेटच्या माध्यमातून ते प्रदर्शित होत आहे निश्चितच आम्हाला आनंद आहे अशा चांगल्या चांगल्या कलाकृती सरोपजी यांच्या हातून तयार व्हाव्यात त्यांच्याकडून चांगलं गीत लेखन व्हावं अभंग लेखन व्हावं ती स्वरबद्ध आणि गायन त्यांच्या मार्फत व्हावा आणि घेता यावा नमस्कार मी गायक संगीतकार स्वरूप भालवणकर आणि आज आम्ही विठ्ठल नामात होऊन दंग हा अभंग च लोकार्पण केलेलं आहे जे सुमित म्युझिक च्या युट्यूब चॅनलवर रिलीज होणार आहे आणि मी सर्वांना विनंती करतो की तुम्ही आवर्जून त्या चॅनलवर जा ते गाणं ऐका आणि संपूर्ण हा जो आषाढी एकादशीपर्यंत जो आध्यात्मिक माहोल असणार आहे त्यात ह्या गाण्याचा आनंद घ्या आस्वाद घ्या ह्या गाण्याचे लिरिक्स लिहिलेले आहेत वैशाली संजय जाधव हो यांनी आणि मला संगीत संयोजन ज्यांनी केले ते आशा भोसलेजी आणि लक्ष्मीकांत प्यारलालजींसोबत जुने रिदम अरेंजर सचिन दामणकर ज्यांचं फेमस बिलांची नागिन निगाणी जे गाणे आहे बिलांची नागिन त्या गाण्यात पण त्यांचं रिदम अरेंजमेंट आहे खूप असे गुणी रिदम अरेंजर त्यात आहेत त्याचसोबत मिलिंद वानखेडे पण आहेत अशी आमची संपूर्ण टीम है। फिमिल है। आहे आणि फिमेल जी गायिका आहे ती संजना अरुण एक युवा उभरती हुई आर्टिस्ट आहे तिला मी जसं अनेरा एंटरटेनमेंट जो माझा चॅनल आहे जो माझ्या आईवडिलांनी प्रेरणा देऊन सुरू केला आहे त्यात आम्ही हा एक अशी मोहीम केली की दर कुठल्याही नवीन गाण्यामध्ये एक नवीन कलाकाराला चान्स द्यावा तसं या गाण्यामध्ये तिला आम्ही संधी हे गाणं आम्ही नऊ तारखेला संत पू पूजन जे सरांनी कर्ती सरांनी ऑर्गनाईज केलं होतं ज्यामध्ये आश ह्याच्यापेक्षा चा छान अपॉर्च्युनिटी एक आध्यात्मिक अभंग आणि ते पण विठ्ठला विठ्ठलाचं अभंगला ला मिळू शकत नव्हती मी नक्कीच सांगू शकतो कारण सगळे सरांनी जर सांगितलं तसे सगळे महारथी तिथे उपस्थित होते वाद्यपूजन होतं आणि एक आध्यात्मिक असं वातावरण होतं तिथे मी गाणं परफॉर्म केलं माझे उस्ताद पद्मविभूषण गुलाम मुस्तफा खान जे सोनू शान ए आर रेहमान हरिहरन ह्या सगळ्यांचे गुरु आहेत आणि मला गर्वानी सांगावं असं वाटतं की आपल्या त्यांना महाराष्ट्राकडनं पद्मविभूषण मिळालं आणि त्यांचा मराठी शिष्य मी मीच आहे असं सांगायला हरकत मी गिरीश खत्री स्वरूपजींनी हा जो विठ्ठल नामात होऊन होऊ या दंग हा जो अभंग प्रसारित केलाय लोकार्पण केलेलं आहे त्याचं त्याचं लोकार्पण नऊ जून या दिवशी संत पूजन या कार्यक्रमात पहिल्यांदा हा परफॉर्म त्यांनीच केला त्यांच्या जोडीला एक संगीत महिला पण होत्या अतिशय सुंदर आणि आता मला काहींनी विचारलं की या अभंगात विशेष काय तर आपल्या देशातील तरुण मराठी तरुण असं काही अभंग आहेत आणि ते अभंग इतक्या आतून आलेले आहेत त्याचे लिरिक्स एवढे चांगले आहेत की आपल्याला विठ्ठला भक्तीचा जो सोहळा चालू आहे वारीचा याच्यामध्ये पदोपदी हा अभंग गात गात आपण त्या विठ्ठलाच्या भगवंतांच्या जास्तीत जास्त जवळ जाण्याचा मार्ग सुकर होईल असं मला या निमित्तानं वाटतं मी स्वरूपजींचं आणि त्यांच्या सर्व टीमचं खूप अभिनंदन करीन की चांगलं काहीतरी जर तर पेरलं गेलं ना तरच चांगलं उगवणार आहे तुम्ही हे चांगलं आमच्या मनामध्ये पेरताय याच भक्तीचं बीज पेरताय याचा नक्की वटवृक्ष होईल आणि या सर्वाचा आशीर्वाद तुम्हाला नक्की पुढील भविष्य काळात लावणार आहे ईश्वर की आपण असंच चांगलं लिखाण करत राहावं आणि ते लोकांसाठी जास्तीत जास्त प्रसारित करत नेहमी सांगायचे की कलाकार और बेवकूफ उपरवाला करता है और उसको का जिम्मेदारी होईल येते तर ते जे काय होतं ते त्यांच्या कृष्ण होत कृष्ण 찬란한마다 혼이 아담이, 갓도니 아담이, 찬란하마다, 찬란하다 गोमी <laughs> प